चला मैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसाचं मी तुम्हाला काही शिवण कामाचं काम दाखवलं नाही. आज म्हटलं चला एक नवीन आणि फ्रील लावून पिशवी शिवून बघूया, काही काही नवीन आयडिया ट्राय करूया. चला तर बघूया.
बघा, पिशवी शिवण्यासाठी आणि मी पहिले फ्रिल तयार करत आहे आणि अशी पट्टी घेतलेली आहे एक, त्याला छान अशी फ्रिल तयार करते. कारण आज मी ठरवलं फ्रिलवाली पिशवी शिवायची, कारण तेच ते पिशवी वेगवेगळ्या पद्धतीने जर शिवली तर ते खूप सुंदर असे दिसते आणि वेगवेगळ्या वापरायलासुद्धा आपल्याला चांगल्या वाटतात. म्हणून मी या पद्धतीने पहिले फ्रिल सुरू शिवून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते पिशवी आपली कशा पद्धतीने तयार होणार आहे ती. बघा, अशा पद्धतीने पहिले मी फ्रिल तयार केली. आता फ्रिल नंतर बघूया आपण आपल्याला समोर कशा पद्धतीने करायची आहे पिशवी. आता माप बघा, पिशवीचं 16 बाय 16 इंच असं मी घेतलेलं आहे. माप कमी जास्त घेऊ शकता. आणि डबल फ्रिल मी थोडीशी कमी पडत होती म्हणून परत तयार केलेली आहे आणि पिशवीला जोडून घेऊया आपण. बघा, या पद्धतीने संपूर्ण आपली फ्रिल तयार झालेली आहे. आता लावायची कशी ते बघूया. बघा, या कापडावर अशा पद्धतीने ठेवायची आणि वरून एक कापड ठेवून पहिली फ्रिल लावून घेतली तरी चालेल, नंतर मग आपण कापड ठेवू शकतो. बघा, या पद्धतीने अशी लावली आणि वरून अर्धा इंच मी ठेवला आहे फोल्ड करण्यासाठी कपडा, कारण मला तो कापड फोल्ड करायचा आहे वरून. म्हणून बघा, या पद्धतीने संपूर्ण मी अशी फ्रिल लावून घेते. फ्रिल लावताना बरोबर अशी व्यवस्थित लावावी, शिलाई एकसारखी आली पाहिजे म्हणजे छान दिसेल. आणि या पद्धतीने बघा, फक्त माझा कापड थोडा पातळ आहे, अस्तर लावलं तर अजून छान झालं असतं, पण मी म्हटलं जाऊ द्या आता कॉटन आहे तर थोडा धुतल्यावर भरेल म्हणून. आणि बघा, या पद्धतीने आता डबल मी अशी दुसरा कापड त्याच्यावर ठेवून घेऊन आपली पिशवी तयार होणार आहे. आणि वरून एक फोल्ड केली की या पद्धतीने तीनही इकडनं शिलाई मारून घेते आहे. खूप छान पिशवी आणि रंग खूप छान होता या कपड्याचा, म्हणून मी शिवली खरं तर. वेगवेगळ्या रंगाची पिशव्या शिवायला मला असं आवडते, काही ना काही नवीन नवीन, कारण बऱ्याच पिशव्या मी आतापर्यंत शिवलेल्या आहे आणि याच्या पहिल्या पण शिवायची. बघा, आता या पद्धतीने आता वरून फोल्ड करून घेते मी जो कापड वरून सोडला होता. आणि साईडनं बघा अशी फ्रिल छान झाली, सुंदर कलर खूप छान वाटत होता. एका ब्लाऊज पीसपासूनच केलेला आहे. साडी तर खराब झाली, त्याच्यामधलंच ब्लाऊज पीस होतं हे, त्याचा मी असा छान असा उपयोग केला. वरून फोल्ड मारून घेते बघा आता. आणि आता बघा, फोल्ड झाल्यावर मी लगेच बेल्ट बनवून घेतला. बेल्ट मात्र यावेळेस थोडा वेगळ्या पद्धतीने लावायचा होता आणि एकच बेल्ट केलेला मी, दोन केले तरी चालले असते. बघा, या पद्धतीने मी आता बेल्ट लावून घेतला, एक या साईडनं आणि एक त्या साईडनं असा जोडला आहे. पिशवी झाल्यावर तुम्हाला दाखवते कशी तयार झाली तर बेल्ट कसा लावला.